नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ रंगकर्मी अभिनेत्याच्या निधनाने रंगभूमी व मनोरंजन विश्वाचं मोठं नुकसान झालेलं आहे. पाहूयात संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एकदा सबस्क्राईब करून घ्या. प्रयोगशीलता, संयम, अभिनय यामुळे प्रेक्षकांच्या कायम स्मरणात राहिलेले ज्येष्ठ नट, नाट्यनिर्माते shekhar navre यांचं निधन झालेलं आहे. डायबिटीजमुळे त्यांच्या किडनी व इतर अवयवावर परिणाम झाला होता. त्यांच्यावर दादरच्या शुश्रूषा इस्पितळात उपचार सुरू होते. shekhar navre यांनी नाटक, चित्रपट, मालिका अशा तीनही माध्यमातून आपल्या अभिनयाची चुणूक दाखवलेली होती. राजा इडिपस या नाटकातून त्यांनी अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्याशिवाय माझं काही चुकलं, तू फक्त हो म्हण, एक होता शहाणा, वेटिंग फॉर गोदो, कोंडी या नाटकातील त्यांच्या भूमिका गाजल्या. त्यांनी खरा वारसदार, गडबड घोटाळा, सिंहासन या नाटकात, चित्रपटात काम केले. याशिवाय त्यांनी संस्कार या मालिकेची निर्मिती देखील केली. shekhar navre यांनी विजय तेंडुलकर यांच्या गिधाडे या नाटकात देखील काम केलं होतं. अभिनेते shekhar navre यांच्या अचानक जाण्याने एक जाणता कलाकार हरपल्याची भावना चाहत्यांमध्ये निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते shekhar navre यांना भावपूर्ण श्रद्धांजली.